माहूरगड येथे नारळी पौर्णिमा (रक्षाबंधन) यात्रेनिमित्त अंदाजे चार ते पाच लाख भाविक दाखल. याबाबत सविस्तर बातमी अशी की, माहूर श्री दत्त शिखर संस्थानचे महंत परमपूज्य श्री मधुसूदनजी भारती महाराज यांच्या अध्यक्षतेखाली अखंड दत्त नाम सप्ताह आणि पंचक्रोशी परिक्रमा यात्रेचे भव्य दिव्य आयोजन हे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंदाजे चार ते पाच लाख भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. दुपारी चार वाजता श्री दत्त शिखर मंदिर संस्थान तेथून वेढा यात्रेला प्रारंभ करण्यात आला. विशेषतः गत दोन ते तीन वर्षांआधी नारळी पौर्णिमेपेक्षा दुपटीने यावर्षी भाविकांची उपस्थिती पाहावयास मिळाली. दत्तशिखर येथील मुख्य पुजारी वासुदेवजी महाराज, चिंतामणजी महाराज, ऋषिकेश जोशी, रवी जोशी, विकास जोशी तसेच दत्तशिखर येथील सर्व साधू संत, संस्थानातील असंख्य कर्मचारी व स्वयंसेवक यांनी प्रथम पूजन करून यात्रेच्या यशस्वी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. भाविक माहूरगडावर दाखल झाल्यानंतर एस टी बस महामंडळ अपुरे पडल्यामुळे भाविकांमध्ये तारांबळ उडाली आणि असंख्य भाविक एस टी बस नसल्याने नाईलाजाने पायी गेले. नारळी पौर्णिमेच्या नियोजन बैठकामध्ये ठरल्याप्रमाणे भाविकांसाठी एस टी महामंडळाने शंभर बसेस देऊ असे म्हणून सुद्धा काही मोजकेच वीस ते तीस बसेस त्या ठिकाणी उपलब्ध केल्यामुळे भाविकांना नाहक त्रास सहन करावा लागला. माहूरगड परिक्रमा यात्रा यशस्वी करण्यासाठी पोलीस यंत्रणा, वन विभाग, आरोग्य विभाग व नगरपंचायतचे अधिकारी तथा कर्मचारी यांनी जीवापाड परिश्रम घेऊन कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता यावर्षी नारळी पौर्णिमा (रक्षाबंधन) यात्रा वाढलेली भाविक संख्या पाहता पर परिश्रम घेऊन यात्रा यशस्वी करून दाखवली.
श्री गुरुदेव दत्त. वासुदेव भारती, गुरु बळीराम भारती, दत्त संस्थान शिखर मुख्य पुजारी तथा दसनाम दत्त आखाडा सुरक्षा न्यास, महाराष्ट्र राज्य. आज श्री दत्त संस्थान शिखर दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवार येथे परंपरेनुसार चालत आलेलं श्रावण मासामध्ये ह्या सह्याद्री पर्वतात पंचेचाळीस किलोमीटरच्या एरियामध्ये, ह्या सह्याद्री पर्वतात पंचेचाळीस किलोमीटरच्या एरियामध्ये जेवढे देवी देवता बसलेले आहेत, म्हणजे माहूरगड हे सर्व देवांचं माहेरघर म्हणून मानले जाते. म्हणून या माहूरचं नाव पहिले माहूर माहेरसुद्धा होतं. श्रावण महिन्यामध्ये येथे नारळी पौर्णिमेला परिक्रमा ह्या पहाडाला पूर्ण परिक्रमा करण्यात येते. त्यावेळेला जवळपास पाच ते सहा लाख पब्लिक ह्या पंचेचाळीस किलोमीटरच्या एरियात पूर्ण रात्रंदिवस फिरत असतात. आणि याचं महत्त्व असं आहे की श्रावण महिन्यामध्ये येथे वनस्पती आहेत, ह्या वनस्पत्यांना बहार येतो, त्या बहाराला छेदून वायू वगैरे जे येते ते लोकांनी जर श्वासावाटे घेतल्या गेलं तर प्रकृतीमध्ये चांगली सुधारणा होते. आणि दुसरी गोष्ट, जे पहाडामधलं पाणी आहे ह्या पाणी वनस्पत्यांच्या मुळ्यांना छेदून येते, त्याच्यामुळे ते पाणी एक सलाईनसारखं म्हणजे शरीरासाठी खूप चांगलं आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये पूर्ण भारतभरातून लाखो भाविक हे परिक्रमा येण्यासाठी येतात. आज आठ तारखेला परिक्रमा निघून आज संध्याकाळी चार वाजता परिक्रमा निघते, उद्या संध्याकाळी चार वाजेपर्यंत परत येते. ह्या पूर्ण पहाडाला फिरून आल्याच्या नंतर याच्यामध्ये देवस्थानचे काही महाराज लोक राहतात. कम पहिल्यांदा सुरुवातीला कमंडलू दत्त शिखरवरून पहिले सर्वतीर्थावर जाऊन आंघोळी करून येतात. दत्त शिखरचं दर्शन करून कमंडलूकून, कमंडलूवरून काळं पाणी, काळ्या पाण्यावरून अनुसया मातेच्या टेकडीच्या मागून सयामाता, सयामातापासून पुढे मातृतीर्थ, मातृतीर्थावरून माहूरगाव, माहूरगावातून पांडवलेणी, पांडवलेणीवरून देवदेश्वरी, देवदेश्वरीवरून बद्रिकाश्रम, बद्रिकाश्रमवरून नवनाथ, नवनाथवरून वनदेव, वनदेवाच्या पलीकडून कैलास टेकडी करून कैलास टेकडीच्या पलीकडून शेख फरीद दर्गा, शेख फरीद दर्ग्यावरून दत्तमांजरी मार्गे अनुसया माता, अनुसया मातेवरून दत्त शिखर अशी ही पंचेचाळीस किलोमीटरची परिक्रमा एक दिवस एक रात्रामध्ये सर्व भाविक भक्त पूर्ण करतात. याची परंपरा आहे. आद्य शंकराचार्यांनी येथे भारती घराण्याची परंपरा, महंतांची परंपरा ही लावून दिलेली आहे. आज येथे हयात असलेले संत महंत परमपूज्य परिव्राजकाचार्य गुरुमूर्ती श्री मधुसूदनजी भारती महाराज हे पदसिद्ध महंत आहेत. दत्त संस्थान शिखरचे आमच्या चार घर आहेत, लहान घोडेघर, मोठं घोडेघर, लहान हवेलीघर आणि मोठं हवेलीघर. या घरामध्ये जे संन्यासी लोक राहतात त्यांनाच येथे महंत म्हणून नेमण्यात येते. येथे आज रोजी लहान घोडेघरामध्ये मी म्हणजे वासुदेव भारती, गुरुबळीराम भारती, दत्त संस्थान शिखर मुख्य पुजारी, अनुसया मातेवरती धनराज भारती, गुरु शालिग्राम भारती हे राहतात. तेथेच एक चिंतामण भारती महाराज त्यांचे शिष्य चिंतामणी गुरु धनराज भारती हे राहतात. येथे हरिहर भारती, गुरु जयराम भारती, शिलानंद भारती, गुरु गणपत भारती, चिरंजीव भारती, गुरु दिलीप हरिहर भारती, वामन भारती, गुरु बलदेव भारती आणि जीवन भारती, गुरु बलदेव भारती असे इथं संत महात्मे आहेत. गुरुदेव दत्त.